तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता नागराज तर रविराजशी खोटं बोलून महिपतला जिथे त्याने डांबून ठेवलं त्या ठिकाणी जाऊ लागतो. पण मात्र त्याला माहीत नसतं की सुमनही त्याचा पाठलाग करू लागली आहे. अखेर सुमनला मोठं सत्य माहिती पडतं की आमच्या यांनीच महिपतला डांबून ठेवलंय. त्यानंतर लगेच ती सर्व काही सायलीला फोन करून सांगते. तर या ठिकाणी जे आहे ते एक मूर्खपणा ती करते. ती अर्जुनला न सांगता एकटी तिथे पोहोचते आणि खरं तर तिथे नागराज एकटा नसतो, तर त्याचे गुंडही असतात. तर आता सुमनच्या एका चुकीमुळे आता दोघेही त्या पकडले जातात. नागराज त्यांना डांबून ठेवतो. दुसरीकडे आता अर्जुन सायलीला फोन ट्राय करत असतो, पण मात्र तिचा फोन काय लागत नसतो. त्यामुळे तो खूप चिंतेत असतो. अर्जुन चैतन्याला सगळं सांगतो की सायली कुठेतरी गेली, पण मला तिने काही सांगितलं नाहीये. त्यानंतर रात्री आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही सायलीला शोधायला बाहेर पडतात. तिकडे नागराजच्या गुंडांनी सायली आणि सुमनला तिथे बांधून ठेवलेलं असतं. तर या संधीचं सोनं करत आता महिपत नागराजच्या तावडीतून पळून जातो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडत आहे का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.